नमस्कार मित्रांनो, मी संकेत कडवे पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर आज विषय बघा कसा आहे,
तर भावाला जरा सपोर्ट करा भाई अं, लोक, कारण अं, त्यांनी खूप स्ट्रगल केलं आहे, माझ्याशी जास्ती स्ट्रगल केलं.
साठ व्हिडिओ टाकले तरी अजून वाढत ना आपलं कायच.
आता बघा, मी आलो डीके नवीन.
नवीन नवीन ब्लॉगर आलाय बघा.
सुरुवात करतो, थांबा जरा, थांबा. चालत ते बाबाला बोलव.
त्या आबाला बोल, मग चाला इकडून जावायचं त्याला बोल.
अरे मग
हे बघा हा ड्रायव्हर बघा कोण आहे. ही आपली S P Shine Unicorn Passion आणि इकडे एनटॉर्क.
हा ना येडा, सनसेट जाईल.
शिवाय आता माझ्या ब्लॉगमध्ये कटच होतात माहिती आहे ना.
नाही.
मी माझी पण काढली ती पॅशन पण.
तिकडं आपला डी के नवीन ब्लॉग सुरू केलेत आज, म्हणजे आधी एक टाकलेला तरी जुना ब्लॉग. आता बघूया काय करते ते. इकडं आपण नंतर आता गेल्यानंतरच दाखवतो. चला बाय मित्रांनो, फायनली आता आपण निघालोय मांडवा जेटीला जावायला. गँग आले पाठीमागून, समोर एक आहे आणि त्यांच्या पाठी सगळ्या गाड्या आहेत. बघूया चला, let's go. आता पुढे जाऊया पटकन.
मित्रांनो, फायनली आता आपण पोहोचलोय बघा मांडवा जेटीवर. समोरच आहेत आणि ते बघा त्यांना आणायला गेले तिकडं. चला, ही बघा, फायनली आता बघूया कायचं काय. तर बघा, डी के व्लॉगर तिकडे व्लॉग करते आणि आपला पियुष आणि आरू, अं, समर आणि तिथं श्लोक आहे आणि त्या साईडला ओम्या आणि बघा कसला टर्न मारते. इकडे सनसेट बघा काय पॉवरफुल झाला. आणि आता इकडं समुद्र आणि इकडं सनसेट, एकदम खतरनाक व्ह्यू वाटतं असं एकदम म्हणजे पॉवरफुल.
कुठे गाडी होती तुमच्या?
गाड्या कुठं होत्या?
पुढे जाऊन आलो.
मी तुला बोलतोय, फोन लावा. हो हो हो
आम्ही आलो.
मित्रांनो, फायनली आता बघूया काय करायचं आहे ते पुढं, काय काय कसं काय ते.
इंस्टा इंस्टा दे इंस्टा. रश्मिका मंदाना. तुझी कोण रे आवडती कंटेंट क्रिएटर फिमेल मध्ये?
काय आपलं नाव काय? हां.
फिमेल मध्ये कोण कोण तुला माहिती?
आहे ना, नाव काय, नाव काय तिचं? क्यू काय, मीच विसरलं.
तुला उत्तर लवकर लवकर, पाच सेकंदाच्या नाही बोलले तर पन्नास रुपये द्यायचे.
नाव ना माहिती मला, नाव नाही माहिती तुझं.
अरे एक नंबर, एक नंबर.
एक, दोन,
टिक टिक एक, टिक टिक दोन, टिक टिक तीन, टिक टिक तीन.
अरे मलाच नाही माहिती हो माझं नाव.
चार, पाच.
चले.
कोण कोण आवडती फिमेल कंटेंट क्रिएटर?
मी अरे ड्रायव्हर बनून आलोय.
दिसते या.
तो विचारते प्रश्न की ते आवडती फिमेल कंटेंट क्रिएटर म्हणजे आपले व्हिडिओ
बोल लवकर,
मेल.
व्हिडिओ व्हिडिओ करते ती. हां.
एवढा वेळ आठवायला लागते.
काशवी, काशवी. अरे बरोबर बरोबर.
मी पण तेच बोलणार होतो.
आयुषी.
ठीक आहे ठीक आहे. आबाशी कोण आता
आयुषी.
माझे
हे सांगायला लागेल प्रत्येकाला.
पायल.
आबाची.
माझी
पायल गेमिंग.
नाही नाही, गावातली गावातली आहे कोणतरी वाटते मला वाटते.
आपली कोण यायची? आमचं फक्त श्रीमान लेजंड.
हां, बादशाह.
हा, माझा पण माझा पण.
भैया ही दोघं
काहीतरी सांग.
काय बोल काहीतरी, ते एवढा बघतोस.
आम्हाला माहितच नाही आमची कोणतं काय बोलणार.
ए या दोघं त्या दोन पोरी बहिणी त्या माहिती दोन बहिणी कोण?
ग्रामपंचायतीची अख्खी चावी माझ्याकडे आहे ते. पंचायत माझ्या हातात आहे.
सनसेटचा व्ह्यू बघा, एकदम पॉवरफुल,
चिंकी पिंकी ट्विन्स.
काय नाही ना द्यायला मला वाटतं सरपंच
एकदम खतरनाक व्ह्यू वाटते एकदम.
Only M S Dhoni fan.
हा M S Dhoni loyalty matter.
आणि समुद्र या साईडला.
M S Dhoni only.
बघूया आता काय कसं काय ते.
M I
इकडून बॅकग्राऊंड मध्ये व्ह्यू बघा काय वाटते खतरनाक एकदम.
R R
हे तुम्ही सनसेट घालवला. सांग, उठ उठ, मधून उठ, मधून उठ. हो भाई, का वाटतंय ना
ए दुर्बंध करा.
हे बघा इकडं बघा.
सांगते.
हा अरे फोटो काढायला स्लीपर द्यायची नाही म्हणते लक्षात ठेवा.
मग
अरे घेतला नाही ना.
तू नको तो बाईला तुझ्या काय
मित्रांनो, फायनली आपण आता बघायला मिळत असेल, फोटोशूट चालू झालाय, एकदम खतरनाक आहे.
तुला आलाय माहित नाही
बघा पोच बघा कसली दिली समोर. हा बघा, ही बघा पोच. अरे सनसेटच गायब झाला याच्या मुलं.
मत करते काय बघ
जाऊन चला. हा बघा, इथं बघा.
दोघांच्या जसं.
संकेत चांगला बघायला बघायला मिळत असेल. आता सध्या आपला फोटोग्राफी शूट चालू आहे. युनिकॉर्न बाबा खतरनाक माणूस आहे.
त्या युनिकॉर्नच्या पाया पडतं.
ओम्या गेलाय सुसाट ते गाडीचा ड्राय टेस्ट ड्राईव्ह करायला, म्हणजे चालवायला गेलाय. फायनल तो बघा दिसत असेल तुम्हाला झूम केल्यानंतर तो ग्राउंड आता स्टेडियम होते. ते नाव काय
व्हिडिओ ना फोटो काढते रा.
दिगोडीचं ना?
व्हिडिओ घे, व्हिडिओ
तिकडं आणि तिकडं ग्राउंड आहे त्यांचा.
अरे हा बघ समोर इथं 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 आहे
आला असं आलं तर आपण
हो ना, तो वेगळा ना, तिकडं ग्राउंड आहे का?
बघा इथं समोर आपण काय काय कसा काय असा.
कोणचा मोबाईल
नमस्कार मित्रांनो, आता आपण आता फोटो काढतोय, बघायला मिळत असेल.
हे हा कोणी केला आता?
आता थोडासा टाइम लागेल, फोटो काढणार आहोत आता.
भाई फोटो काढते तिकडं.
तर थोडासा एक्स्ट्रा म्हणजे एक्स्ट्रा टायमिंग. आणि बघा सगळेजण आपले फोटोग्राफर म्हणजे पोज देणारी सगळी उभी आहे तिथं. हा ओम्या, हा पियुष, ओम्या, मांट्या आणि आबा.
आणि मी त्या टांगा वाटते.
आणि इकडं फोटोग्राफर बघा समर आहे, डी के आहे बघा, डी के इकडं आहे. आणि हा सतीश ठाकूर, प्रयास आणि आपला आर्य बघा काय. आता याचा स्टिकर बांधणार शंभर टक्के. बघा तुम्हाला इथं शंभर टक्के शेल आणायला पाहिजे, स्टँड आणायला पाहिजे, तर टाइम लेफ्ट लावला असता मस्त एकदम पॉवरफुल. समोर बघा सनसेट बघा इथं दिसतंय असं ना, खालती खालती चालला किती वर एका फोटो एका सुपर हिरोसाठी फोटोग्राफर बघा, एक दोन तीन चार पाच पाच फोटोग्राफर एका फोटोग्राफरसाठी
चला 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 चला
खाली चला, खाली चला, खाली चला.
पाच फोटोग्राफर.
जायचंय मला.
हां
ए माझ्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा.
हां चालेल. बघा ह्यांच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकतो याच्या चॅनलची, मला डी के ब्लॉग्सची.
डीके ब्लॉग्स
तर आता त्याला पण सबस्क्राईब करा, थोडासा सपोर्ट करा. पहिली दुसरी व्हिडिओ आहे ना, दुसरी व्हिडिओ बघू.
दुसरी व्हिडिओ.
तर चला आता कुठं जायचं? ए कुठं जायचं?
खाली चला, खाली चला समुद्रात.
हे कुठं जायचं?
खाली खाली आता जायचं समुद्रात.
जायचं कुठं? चला खालती जायचं आहे समुद्रावर.
आणि जाऊन येतो, राऊंड मारून.
let's go जाऊया, चला let's go. मित्रांनो फायनली आता आपण चाललोय, बघायला मिळत असेल. आता खालती उतरणार आहोत. हा आपला डी के व्लॉगर बघायला मिळत असेल.
जाऊन माझ्या माझा हेच करणार आहे. चला चला आतमध्ये चला.
मित्रांनो फायनली आता आपण उतरत आहोत खालती, बघूया चला.
तुम्ही बोलला ना आता तू फुटबॉल.
हे बघा तिकडं आहेत आपली गँग आणि आपण चाललोय आता खालती.
गाडी चालवतो बोललो.
आता बीचवर आलोय खालती फायनली बघायला मिळत असेल.
त्याला चालत नाही ना सध्या, म्हणून बरोबर बोललो.
बीचवर पाय टेकलाय मस्त.
ह्याला नको त्याला तेवढं, पण ह्याला मग शिव्या घालायचं.
केसांची पूर्ण वाट लागली का आपली तर तशी आपण थोडीशी वेगळ्या प्रकारे म्हणजे थोडासा प्रमाण
पाठीमागे दुसरा एस के ब्लॉगर आहे.
अण्णा अण्णा आला तर घरी पक्का शिव्या घालायला.
वेगळा आहे आपला येण्याचा जास्त करून.
गाडी दिली कोणी?
काय येणार आमचा असाच म्हणजे क्रिकेट खेळत होता आणि प्लॅन ठरला यायचा, तर आम्ही आलो लगेच निघालो. बोललो आपण एक काय फोटो काढणार नाही, मी जास्त एवढं निघून नाही, ब्लॉगच बनवायचा आहे आपल्याला. तर चला बघूया.
अण्णाला विचारलं,
हो, पाच विचारला.
फोन लावू काय?
तर फायनली आता थोडासा पुढं जाऊया, बघूया चला.
हे पार्थला विचारतात का रे?
हे बघा आताच भरती म्हणजे थोड्या वेळापूर्वी आलेली आणि आता ओटी लागले आणि जास्त काय नाही. आपला डी के ब्लॉग तो बघा कसला ब्लॉग करते. तर तर बघूया चला. आणि ते बघा ओम ओम्याने पण चालू केला ब्लॉग, तो बघा दिसत असेल तुम्हाला. ब्लॉगर आपला खतरनाक एकदम, म्हणजे व्हिडिओमध्ये एंडपर्यंत व्हिडिओ मजा येणार आहे खूप. नंतर आपण मस्ती करणार होते एका पोराची, तर तेव्हा पण एंडिंगमध्ये राहा आपण. ह्या बघा तुम्हाला नंतर दाखवतो नंतर व्हिडिओमध्ये, एकदम पॉवरफुल व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा, व्हिडिओ मस्त होणार आहे आपली. तर बघूया चला. मला काय बोलतानाच नाही. स्टार बघ स्टार बघ मित्रांनो, फायनली आता आपण चाललोय पुढं पुढं, बघूया काय कसं काय ते करतात ते. बीच जवळ गेले ते बघा, डी के ब्लॉगर पण गेला बीच जवळ मस्त पैकी. आता चला आपण जाऊया बीच जवळ. ना बीच जवळ म्हणजे बीच जवळच आहोत आपण, समुद्राच्या पाण्याजवळ. बघूया चला, let's go. आता बघूया. हा बघ काय बोल.
ही होलं होलं काय पडलेलं
अरे बारकं काहीतरी असतात रे. मी पण एकदा फोटो टाकलाय मला वाटतं फोटोग्राफीला. आम्ही रेवदंड्याला बघितले, आत्ताच ताजी बिल आहेत पाहिजे.
चिंबोऱ्यांची काहीतरी शिंपळ्यांची
हां हां नाही शिंपल्यांची का चिंबोऱ्यांची हो का हड्डी आहे तिकडे. आम्ही तर व्हिडिओ बनवतोय का असे. हा ह्याला जाम रोज ठेवायचा आता. अरे तो फोटोग्राफी करताना बघा तुम्ही एकदा पोज बघा त्याची, असा म्हणजे कोण तो आता काय बोलणार त्याला, बोलू नाही शकत असा वेगळा वाटते. तर चला बघूया, let's go.
यायला मी एक फोटो नाही काढला आल्यापासून.
तर जरासं जवळ आलोय बघा, डी के ब्लॉगर काय करते
त्याची पॅन्ट मागली बघ.
काय करते काय माहिती नाही. बघा पोज बघा हड्डीची, म्हणून त्याला बोलतो मी असा असा पोरगा आमच्या गावात नाही हो कुठं, एकदम बेकार.
काल येतात
डी के ब्लॉगर पण भडकला शेवटी, आता काय करणार.
का तू तिकडे तिकडे नेतोस मोबाईल?
मी तिकडे जाईल
फ्लॅश बिश लावले आता बघूया काय फ्लॅश लावले म्हणून सगळे जण गोरी दिसतात. हा बघा या. एकदम.
फुल घेऊ ना साईड बस हो चल पटकन.
लाटाचा अनुभव घ्यायला.
ए ए तयार राहा सतेज.
पहिलं आणि शेवटचं सांगतो.
हा हल्लो कोणा सतेज आलं.
ए ह्याला रोस्ट घेऊ चला, ह्याला रोस्ट घ्या
रोज घ्यायचं नाही तर काय जास्तीच बोलते.
आता, ह्याला जामच घेणार. दिसते बघा कशात. ये आता जाऊन दे, शिव्या मी शिव्या देवत नाही ब्लॉग मध्ये कधी
तुझ्या शिव्यांचा ब्लॉग
एक फोटो काढला ना मी, एक असा व्हायरल करीन ना, स्टिकर आहे असे उंदरासारखे दात दिसतात.
देत नाही म्हणून. उंदरासारखे काय जात तुम्हाला एक मध्ये त्याचा एक फोटो टाकणार आहे, शंभर टक्के टाकणार.
आता चांगला वाटते का?
असा एवढा डोका फिरवला नाही आता ब्लॉग व्हिडिओ बनवताना आपल्याला. तर बघूया चला. हा बघा हाच तो हाच, हा एवढा डोक्यात गेलाय ना माणूस, आता बोलू नका. मागासून नुसता ब्लॉग बनवताना मध्ये मध्ये शिव्या देतोय, कायचं काय करतात काय समजत नाही.
अरे लवड्या तू माती उडवत.
आणि बघूया समुद्र समुद्राजवळून जाऊन येऊया चला.
आता बरोबर आहे काय?
बघा थोडा जवळ जाऊया, पाण्यात नाही उतरत ते दाखवते.
पाण्याला टच करून येऊ चल.
पाण्याला टच करून म्हणजे आलो समजा बीचवर आलेलो काहीतरी करायला काय माहिती. आता जाम मोठी व्हिडिओ होणार आहे, मला जाम कट करायला लागणार आहे. बघा कसला सीन वाटतंय समोरच्या साईडला एकदम खतरनाक. फायनली पाण्याजवळ आलोय, माखलो नाही ना. हा फायनली पा
मस्त बैलगाड्या ना, ही चप्पल बरी आहे.
पाण्याजवळ फायनली आपण पाण्याजवळ आलोय बघायला.
शिंपले बघा शिंपले.
कुठे आहे? उचल उचल एक उचल. कुठं मला नाही दिसत. हा का शिंपले नाही तर शंका आहे,
शंकू आहे तो
बारक्यातला शंका आहे बघा, भरलाय फुटलाय तो पण खराब आहे एकदम पॉवरफुल.
तो पण फुटलेला.
फायनली पाण्याजवळ आलोय, हात धुवायला लागणार. बघू चला, पाणी आला नाही म्हणजे अंगावर. ये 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 पुढे ये. आ, धुतला फायनली, पाण्याला हात लावला. एवढी चपलेची वाट लागली की सांगून.
तिला मुंबई
हा उरण उरण ती मुंबई अजून पलीकडे आहे. हा इकडे गेलात तर या साईडला तर तुम्हाला तो उरण लागेल. ते बघा तिकडे दिसते बघा, लाईटी दिसतात पलीकडं. आणि तिकडून असा समोर दिसते ती मुंबई, समोरच आहे म्हणजे.
त्या पलीकडे गेला की मुंबई.
आणि ते बघा तिकडं काय करतं ते ब्लॉगर काय समजत नाही आपला. ओम्या ओम्या ते बघा बघायला मिळत असेल. मित्रांनो फायनली आता आपण वरती आलो, आपली गँग बघूया कुठं काय आहे काय ते. चला let's go, जाऊया तिथे बघूया भेटतायत की कोण. थांबलेत थांबलेत, मला वाटलं गेली असतील काय. बरं थांबले, चला कायचं काय करता. हे निघाचं ना, चला गाड्या काढायलाच लागणार.
गाड्या काढा.
चला मित्रांनो आपण निघूया आता खायला. चला बे मित्रांनो फायनली आता आपण आलोय म्हणजे त्या जागेवर, ज्या जागेवर आपले तर लागतात ते सगळे, म्हणजे का बघायला मिळतं. तिकडं स्टार बक्स आहे बघा, चला बघूया. ठीक आहे, पण तिकडं व्हिडिओ बनवते मस्त की. आणि आता पण फायनली पोचतोय. काय झालं काय समजत नाही, पाणी एकदम म्हणजे बेकार एकदम. आणि रात्रीच्या टायमात असंच असतं एकदम खतरनाक काय ते. तर वाजलेत किती, वाजले किती रे आबा? साडेसात वाजलेत ऑलमोस्ट, म्हणजे कालोख जाम झालाय. हां सात सात. चला बघूया काय करताय तो. बघा डीके तिकडंच आहे आपला मस्त आहे की. आणि ओके ब्लॉगरचा आपला दिवा विजला वाटते मला, व्हिडिओच बंद झाली त्याची. ए ओके ओके ए ओके ब्लॉगर, ए ओके काय झाला, व्हिडिओ काय झाली, विजला असं दे. चला आपले गँग आले आणि बघा इथं थांबलो आपण. काय मागवलं रे?
मला घरी जायचं ना, घरून फोन आलाय.
हा चला चला.
सगळी शेवपुरी संपली ना, तुला तुला कायच नाही ठेवलाय. आरू आरू डायरेक्ट उचलली.
आरू is back बोललो.
ए आरू, आरू ऑर्डर कर.
आरू आरूची ऑर्डर कसा काय?
घरी जाऊन जेव.
चला let's go.
काय एवढ्या दिवसांनी काय मग कधी खाल्ली तुम्ही?
बनवायला सुरुवात केली आहे. सहा प्लेट, सहा प्लेट ना, सहा प्लेट, सहा प्लेट.
तुझा बर्थडे होता बघ रात्री गेल्यावर.
समर बघा एकदा फक्त पाणीपुरी कसला खात आहे बघा. आ
तेव्हा आबाचा बर्थडे झाला सेलिब्रेट. आर्य मी पण आलते ना तुझ्या बर्थडेला आबाचे.
ठीक आहे बघा. आणि आपण काय सहा शेवपुऱ्या प्लेट केलं, त्याचा ऑर्डर थोडा बनते आपला, रेडी होतोय.
आम्ही फिरत फिरत गेली घरी, यांनी मागवला झोमॅटोवरून.
चला.
एवढ्या रात्री
हा हा आठवलं आठवलं, रात रात्री ना ते
मला जायचं होतं दुसऱ्या दिवशी लवकर, म्हणून मी लवकर.
ना याच्या बर्थडेच्या दिवशी रात्री बारा बारा वाजता बारा वाजता मागवलं आम्ही झोमॅटो शेवटी.
आम्ही तिघ जणच होतो. ए तू येशील ना? ए, तुला का बोलते संकेत, तू येशील ना रायगडला?
कुठं मग येडा व्लॉग बनवण्यासाठी खास येणार आहे मी.
तू मला वाटलेला
चला काय टाक ना, तुला जाता नाही येत.
अरे तूच बघितलीस ना चालून गाडीचं काम आहे इथं.
पहिली चटणी टाकली रे, चटणी नंतर मसाला.
मग काय ते- तेवढी रायगडला जाईल. नाही रे बा, नको उगाच. काय माहिती रे गाडीचे पेपर. दे घे बाबा घे, तू पहिली घे, खावायला सुरुवात कर.
ओमेनी पहिला पिकअप दाखव कशी झाली. हा हा अशी अशी थांब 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 हलू नको.
ए अशी
अरे हो हो माझा व्हिडिओ नाही. सेकंड प्लेट आली आपली, आता बघूया. चमचा तरी कांदा चमचा घेऊन ठेव रे एक कास
जा आरूला दे पहिले, आरूला जाऊ दे. आरूला जाऊ दे, आरूला जाऊ दे, आरूकडे पोचव पार्सल.
ना. आरूला जाऊन दे दे आधी नाही बोलतो नाही
दे आबाला दे. ए ब्लॉकर घ्या.
काय घेत मी मी घेऊन जातो बस. बघा कसला काय मस्त पैकी य य बघा कसला काय काय झालाय. चमच्या नंतर खाऊया मस्त पैकी, पहिला उचलूया. तर फायनली आपला खाऊन झाला बघा. सतीशचा खाते, प्रयास खाते लास्ट, आणि आरुणी झालाय ऑलमोस्ट. आता निघूया घरी. काय घरी तर चला बाय. लास्ट किती.